तर नमस्कार, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींना. तर इकडं आमच्या मॅडम आहेत बघा.
नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
सगळ्या मावशांना.
मावशांना.
तर इकडं बघा, मॅगी खायची चालू आहे. तुमचं काय म्हणणं?
सगळ्या नागिनींना नागपंचमीच्या शुभेच्छा.
काय तुम्हाला वाटतं का?
नागिनींना म्हणलंय, आमच्या नागिन साप नागिन नाही त्या.
हाय ते, हाय ते.
मग?
तुमची मेहुणी हाय.
हा.
ती तर लय मोठी नागिन आहे. नागिन नाही, ती कोबरा कोबरा.
कोबरा आहे कोबरा.
तुम्ही काय मग? तुम्ही कोण आहे हा?
ही अॅनाकोंडा आहे त्याच्यानंतर.
अनाकोंडा.
तर चला, आम्ही आज जाणार आहे बघा नागपंचमी निमित्त शिवपार्वतीच्या मंदिरामध्ये. आमच्या इथे मस्त असं श्रावणी सोहळा ठेवलेला आहे कार्यक्रम.
श्रावणी सोहळा.
तर त्या कार्यक्रमात जास्तीत जास्त सगळ्यांनी भाग घ्यावा ही माझीकडून नम्र विनंती आहे. अपेक्षा आहे की तुम्ही सगळेजण याल.
आणि पत्ता पत्ता शिवपार्वती मंदिर.
अकलूज.
तेवढंच येते मला.
यशवंतनगर अकलूज.
यशवंत नगर, शिवपार्वती मंदिर, अकलूज.
यशवंतनगर अकलूज.
हां, तर असा ॲड्रेस आहे. तर नक्की या, तिथं भेट द्या. मी पण तिथं 4 वाजता जाणार आहे आणि तुम्ही पण तिथे या. आणि मेन म्हणजे माझी बहीण पण येणार आहे. मी, माझी बहीण, माझी मुलगी, बहिणीची मुलगी आणि आणि हिच्या मैत्रिणी, सगळे येणार आहे ते तिथं मेन म्हणजे.
मुलीच्या मैत्रिणी.
आणि आज आम्ही मस्त असं पुरणपोळी बनवणार आहे.
डान्स करायला.
हाय का नाही? छान छान. तर होऊन जाऊ दे एक डान्स.
नको.
बिलाईची नागिन निघाले.
टिस टिस.
आणि हा मेन गोष्ट एकदम मेहंदी तर आहेच आहे ग, पण गणेश शिंदे ह्यांनी, म्हणजे माझा भाऊ, तर त्यांना छान असं मस्त दुकान टाकलेलं आहे, लेडीज शॉपिंग शिवखुशी.
मेहंदी. त्याला नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. मामाला नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा असं.
अच्छा.
आणि मामीला नागिनीला.
तुम्ही द्या.
तुम्ही द्या.
त्या नागिनीला पण नागपंचमी शुभेच्छा.
माझं काही नाही बाबा त्याच्यात. मी सगळ्यांना, शिंदे परिवारांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देत आहे. तर त्यांनी टाकलेलं आहे लेडीज शॉपिंग मस्त असं.
आता साड्या साड्या.
आता काय नाही, आता साड्याच साड्या येत्या, भरपूर साड्या येत्या. जायचं साडी घेऊन यायचं, जायचं साडी घेऊन यायचं, म्हणजे मार खायचं लक्षणं दिसते ते.
हाय की नाही? तर छान असं गरिबीतनं टाकलेलं आहे दुकान आणि घरच्या घरी छोटीशी पूजा केलेली आहे. आणि मेन म्हणजे बोलवलं होतं आम्हाला.
मला ह्यांना बोलवलं नाही बघा, मला नाही ह्यांना बोलवलं नाही.
ह्यांना बोलवलं, ह्यांना बोलवलं नाही असं म्हणते तर.
नाही नाही, माझा काय विषय नव्हता, पण ह्यांना बोलवलं नाही.
तर घरच्या घरी पूजा करायची होती.
कॉंग्रॅच्युलेशन.
सेलिब्रेशन. पण थोडीशी नाराज आहे की थोडंसं सांगायला पाहिजे होतं की बाकीच्यांना नाही ते नाही, पण बहिणींना तरी सांगायचं होतं का नाही, बरोबर आहे का नाही?
क्यों?
आहे का?
मला नाही ते नाही, निदान भाचीला तरी सांगायचं होतं.
<laughs>
लाडाची भाची नाही का तू? लाडाची भाची नाही का? ही भाची लाडाची आहे, ती भाची लाडाची आहे, मग त्या दोघींना बोलवायचं होतं. मला नाही ते नाही, निदान जावयाला तरी बोलवायचं होतं.
आपण जात नसते.
तर जाऊ द्या, आमची चालू आहे चेष्टा मस्करी. तर छान अशी मस्त पूजा वगैरे केली. आणि मेन म्हणजे बामण काकी आहे त्या आमच्या योगिता मॅडम, काय योगिता मॅडम बामण काकी आहेत, तर त्यांनी छान अशी पूजा केली आमच्या योगितानं. जर कोणाला पूजा करायची असेल तर नक्की आमच्या योगिताला भेट द्या. छान अशी पूजा तयार होते बघा, करते तिनं, चांगली शिकले आता. बामण काका तुमच्या पोटावर पाय दिलाय तिनं,
मामीला
1001 रुपया बुडवलाय तिनं तुमचा वसूल.
मामीला द्या आता 1001 रुपये.
हा, तर मस्त वाटलं. होते बाकीची, तिची आई होती, माझी आई होती, आईची आई होती, हा.
आजी होती म्हणायचं ग.
तर त्यांचा सगळ्याचा आशीर्वाद आहे आणि आमचा पण कायम तुमच्या पाठीशी आशीर्वाद आहे. असेच खुश राहा, मोठे व्हा आणि ह्याच्यापेक्षा आणखीन भरभराटीचं तुमचं दुकान मोठं होऊ द्या, हाय का नाही? हीच देवाकडे प्रार्थना करते.
प्रार्थना.
प्रार्थना ग, प्रार्थना, आमच्याकडे प्रार्थना असते. तर चला आम्ही जातो आता, मस्त स्वयंपाक करायचा आहे आम्हाला, डाळ घालायची शिजायला.
आणि जातो मस्तपैकी श्रावणी सोहळ्यात.
ते 4 वाजता आहे.
तिकडचं तुम्हाला दाखवतो परत.
हा हा वेगळा व्हिडिओ आहे, ती वेगळा व्हिडिओ आहे. परत दुपारी बहीण आल्यानंतर ना तिच्याबरोबरचा वेगळा व्हिडिओ.
वेगळा व्हिडिओ आहे.
आणि तुम्हाला बघायला भेटत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त फॉलो करायला विसरू नका. तर आणखीन एकदा नागपंचमीच्या खूप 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 शुभेच्छा सगळ्यांना.
नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि काही राग मानून घेऊ नका, कारण माझा नवरा तसं म्हटल्यामुळं <laughs> नागिनींना.
काय म्हणलं मी? मग नागिनीला बघ, बायाला थोडीच म्हणलंय मी.
मग आम्ही पण बैल पोळाच्या दिवशी मग बैलांना हार्दिक शुभेच्छा देऊ की, हाय का नाही?
दे की मग, आम्ही पण काय म्हणलं का?
बरोबर आहे का नाही हो?
तुम्ही बाईला देणार आहे, माणसांना थोडी देणार आहे. तेव्हा आम्ही तसं नागिनीला दिलंय का बायांना थोडीच दिलंय? हा
बरोबर आहे, पॉइंट आहे, पॉइंट आहे,
हा आम्ही
ए पॉइंट वाले.
पॉइंट आहे.
काय बायांना म्हणलं काय तसं? उगा असं गैरसमजूतपणा करून घेऊ नका तुम्ही.
नाही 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 ना.
हा
हा तर बघा, गैरसमजूतपणा करून घेऊ नका म्हणे, ही ह्यांच्याकडूनची अपेक्षा आहे बरं का.
हा
हा तर
कसं बोलते
टेन्शन आलं की असं बोलायचं असते, हाय का नाही?
कशाचं टेन्शन आलंय का?
टेन्शन नाही आलं कशाचं मला. तर चला आता काय एवढं बोलत बसण्यात वेळ नाही. अयो का मारलं तुम्ही मला?
मग काय गरज आहे का आता फपट पसार वाढवायची? बंद कर की आता मग. आता बोलत बसायचं नाही का म्हणती, हे करायचं नाही म्हणते.
अयो
हा
म्हणजे म्हणून मारायचं का?
हा
चक्क आज नागिनीला मारलं. फुस.
आहे का नागिन आहे का?
आता बघ स्वतः नागिन.
मग तू स्वतःलाच नागिन म्हणून घेते आहे, त्याच्यामुळं नागिन म्हणलं.
तर चला, ह्यांच्या नादी लागण्यात काही मजा नाही. तर मी आता इथं व्हिडिओ स्टॉप करते आणि स्वयंपाकाच्या नादी लागते आणि पुढचा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. Tata, bye bye.